देवाक काळजी रे सव्वीस. प्रिशा आणि आरिश तिथून निघाले मोहीम फत्ते करायला. वाहिनी आरिशची ती हाक ऐकून प्रिशा लाजते. हवी हवीशी हाक होती ती, मनाला छेडणारी. त्या हाकेच्या इतका आपलेपणा आणि मायेचा ओलावा होता की देवी प्रकृतीवरही प्रभाव करून गेली. इतके दिवस तिने एकटीनेच काढले होते. परिवारची माया काय असते हे सांगून गेली तिला ती हाक. ती काय असं त्याला बघते. मग दादाला आपण आपल्या जाळ्यात कसं अडकवायचं, कशी बदलेल तो ती पॅन्ट, काढून फेकली पाहिजे त्यांनी ती पॅन्ट. प्रिशाच्या डोक्यात काही काही नव्हतं. बघू असं म्हणत ते पुढे जातात. तिकडे तेव्हाच गुरुजी येतात. अरे गुरुजी, तुम्ही इथे कसं काय? चित्रा त्यांना बघून विचारते. गुरुजी जरा घाबरलेले, गडबडीत वाटले. ते समरकडे बघून म्हणतात, आज इवानचे लग्न झाले पाहिजे. काय? सर्वच एका सुरात ओरडले. आज लग्न? प्रिशा नुसतीच त्याला लग्न आहे म्हणून कपडे बदलायला सांगणार म्हणाली आणि इथे तर त्याचंच लग्न करायचं म्हणत होते गुरुजी. प्रिशाच्या मनातल्या इच्छेचा प्रभाव आहे की आहे, असा प्रश्न सर्वांच्याच डोक्यात डोकावून गेला. अहो गुरुजी, असं एका दिवस कसं ते शक्य आहे? आम्ही इकडे परिवारासोबत आलो एन्जॉय करायला, होळी मनवायला. समर प्रतिरोध करत म्हणाले, मी समजू शकतो एक दिवस ही वेळ नाही देत आहे मी तुम्हाला, त्यात मुलगी शोधणं आणि सर्व तयारी करणं शक्य नाही, पण आपल्याला ते करावंच लागणार आहे. इवानच्या जीवाला धोका आहे नाही तर. गुरुजी मुलीचा प्रश्न सुटला आहे कधीच. त्रिशिका त्यांना समजवत छबीला बघतात. मग विलंब नको करायला आपण, तुम्ही तयारीला लागा. मी बाकी लग्नाची सर्व व्यवस्था सांभाळतो. तुम्ही फक्त मुलाला आणि मुलीला तयार करून घेऊन या. बाकी सर्व व्यवस्था मी करतो. छबीला त्यांच्या बोलण्यावर काही विश्वास नव्हता. इवानच्या जीवाला धोका कोणापासून आता? कार्मिला तर सर्व विसरली होती. इथे अजून कोणती दैवी शक्ती नाही, दैवी काय कोणती वाईट शक्तोही नाही. इवानच वाईट कोण चिंतणार? इवानच्या जीवाला कोणापासून धोका आहे? छबी तिथेच विचारात होती. एक मन काळजीत होतं तर एक मन आता प्रिशा शेवटी तिची सून होणार म्हणून आनंदी होतं.
आनंदाची बातमी दिली होती गुरुजींनी, पण त्या सोबतच ही चेतावणी, इवानच्या जीवाला धोका म्हणजे आपल्या मुलाच्या जीवाला धोका आहे हे कोणत्याही आईला सहन होणार नाही. त्यामुळे त्याच्या लग्नाच्या आनंदापेक्षा मनात भीती जास्ती साठली होती. छबीला असं सुन्न उभं बघून चित्रा तिथे आली. तयारीला लागा, मुलाचं लग्न आहे ना? हो, पण ते काय म्हणाले आत्ता? त्याच्या जीवाला धोका कोणापासून? कितीही शक्तिशाली का असेना, आईचा जीव मुलाचा जीव धोक्यात आहे म्हणून कातरतोच. चित्रा हसून छबीला दोन्ही खांद्यांनी धरून समजावते, अहो तुम्ही ऐकलं नाही का? आज लग्न लावलं नाही तर आहे धोका. तेच आपल्याला टाळायचं आहे. त्याचं लग्न लावून द्यायचं आहे प्रिशासोबत. चित्राच बोलणं सर्वांना पटलं होतं. सर्व ते ऐकून तयारीला लागतात. त्यांच्या घरातल्या सर्वात मोठ्या मुलाचं लग्न. लग्न की उत्सव आणि त्यांना असा तयारीला काहीच वेळ मिळणार नव्हता. सर्वच भीती आणि आनंद असे संमिश्र भावनेने ग्रस्त होते. मागे बेला सोबत लग्न ठरलं असता किती काय काय केले होते, तरी मंदिरातच लग्न करायचे ठरले होते म्हणून शानदार सजावट वगैरे नव्हती केली. त्रिशिका चित्राच्या मनातले ओळखून म्हणतात, चित्रा, मंदिरात लग्न ठरवलं होतं म्हणूनच बाई आपला इवान वाचला. झपाटलेली बेला मंदिरात प्रवेश नाही ना करू शकली. चित्रा घाबरून हो हो करत गालावरून हात फिरवते स्वतःच्या. इवानवर हळूहळू वेणीचा असर होऊ लागला होता आणि त्याची जणू बुद्धी भ्रष्ट झाली होती. तो गोष्टी विसरू लागला होता. त्याला ना प्रिशा लक्षात होती ना आरिश. आरिश इवानला धरून ठेवतो आणि प्रिशाला त्याच्या खिशातून वेणी काढायला सांगतो. मोठ्या मुश्किलीने इवानशी झटापट करून त्याच्या पॅन्टीतून ती वेणी बाहेर काढल्या जाते. प्रिशा ती वेणी काढते तशी तिला झटका बसतो आणि ती लांब फेकल्या गेली. वेणी तिच्या हातात सळसळ करत होती. प्रिशा त्या झटक्याने समोरच्या पिलरवर फेकल्या गेली. तिच्या कपाळावर खोच पडते आणि ती मूर्छित होते. छबीनी तिला चेतावणी दिलेली ती विसरली. वेणीला स्पर्श करायचा नव्हता. इवान त्या झटापटीमुळे आरिशपासून स्वतःला धोका असल्याचा विचार करून प्रत्युत्तर देऊ लागला. दोघांमध्ये मारामारी सुरू झाली. रूममधून येणाऱ्या आवाजांनी सर्व तिकडे धाव घेतात. दोघांना लढताना बघून त्यांना लांब करतात. इवान रागाच्या भरात समरवर हात उचलायला जातो आणि आरिश परत मध्ये पडतो. भाई, मेहेर किंचाळते. तितक्यात जोरदार वारं वाहू लागलं. आकाशात विजा कडकडू लागल्या. अचानक वातावरणात हा बदल.
नक्कीच चांगला संकेत नव्हता. छबीच लक्ष बाजूला पडलेल्या प्रिशावर गेली. तिला कार्मिलाची वेणी आपल्या ताब्यात घेत होती, पण सफल होत नव्हती. देवी प्रकृतीची रक्षा ही प्रकृती करण्याचा प्रयत्न करत होत. तिची सुप्त शक्ती तिला वाचवत होती. वेणीचा प्रभाव होऊ देत नव्हती, पण ह्या प्रकृतीच्या शुद्ध आणि अशुद्ध भावांमध्ये द्वंद्व सुरू झाले होते. ते वातावरणात स्पष्ट सांगत होते. काही अघटित घटणार होते. कॅम्पमधल्या मंदिराच्या घंट्या बेधुंद बेसूर लयमध्ये वाजत होत्या. त्या संकेत देत होत्या काही नाही. त्या तर आपला नाद करून वेणीच्या शक्ती निकामी करायचं बघत होत्या. आपल्या देवीला मूर्छित अवस्थेत वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या. घंट्यांचा तो नाद वेणीला प्रभाव करू देत नव्हता. बेलाला लक्षात आले ती अंगठी तिच्या हातून जेव्हा निघायचं नाव घेत नव्हती तेव्हा विमानाच्या त्या आवाजातच तिला ती काढून फेकणे शक्य झाले होते. आवाजाचा आणि ह्या काळ्या शक्तीचा काहीतरी संबंध होता. त्यात घंटीचा हा पवित्र नाद नक्कीच आपला प्रभाव करत असणार ह्या वाईट शक्तींवर. ती वेणी त्यामुळे प्रिशाला मूर्छित अवस्थेतही ताबा मिळवू शकत नाही आहे. छबीच्या लक्षात आले होते. वेणीला अनवाणी हातानी स्पर्श झाला होता. आता वेणी प्रिशाला आपल्या ताब्यात करायचा प्रयत्न करत होती. इवानच्या खिशात ती बंदिस्त होती आणि आता मोकळी झाली होती. प्रिशावर ती वेणी अशी हावी झालेली बघून छबीला ते वाक्य आठवू लागले. इवानच्या जीवाला धोका आहे. शेवटी आईचा जीव. सर्व काही माहीत असून ते बघून प्रिशाला वाचवायला वेणीला तिच्यापासून लांब करायला ती जाते. ह्या प्रयत्नात वेणी छबीवर हल्ला करते आणि छबीवर बेलासारखा परिणाम होऊ लागला. बेलाप्रमाणे छबीवर वेणीने आपले वर्चस्व धारण केले. देवी प्रकृती सुरक्षित झाली तशी सर्व वातावरण परत पूर्ववत झाले, पण छबीचा जीव धोक्यात होता. बेलाला लक्षात आलं ती छबीला वाचवायला म्हणून समोरची प्लेट घ्यायला हवंग घेते आवाज करायला. ते वेणीचा मार पडतो आणि ती लांब फेकल्या गेली. वेणी दिसायला फक्त वेणी होती, पण कार्मिलाची सर्व शक्ती त्या वेणीमुळेच होती. कार्मिला ही सर्वांसोबत ते दृश्य बघत होती. सर्व विसरली होती ती. ती हे उद्ध्वस्त करायला जबाबदार होती, पण शेवटी तिच्यामधली ही सुप्त शक्ती कुठेतरी तिला हे द्वंद्व बघून अन देत होते. प्रिशाला वाचवण्याच्या प्रयत्नात छबीला त्याग करावा लागला. छबी आता त्या भयान चेटकीण रूपात होती. तिच्यामधल्या चांगल्या शक्त्या तिला किती वेळ वाईट शक्तींपासून परावृत्त करू शकणार होत्या? काय छबी आता आपल्याच मुलावर वार करेल? त्याच्याच जीवाची वैरी होईल? काय एक आई आपल्या मुलाला घाव देईल? कसं सोडवेल आता छबी स्वतःला? काय इवानच्या जीवाला धोका त्याच्या आईपासून आहे?